प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल असं विचारलेलं आहे आणि संख्या दिलेल्या आहेत बघा. इकडे दिलेले आहे 20, इथे 80, इथे 20, इथे 19, इथे 76, इथे 19, इथे 29, इथे क्वेश्चन मार्क आणि इथे 19. अशा प्रकारचं गणित दिलेलं आहे. आता जर तुम्ही बघितलं तर सर्वसाधारण मधली संख्या तुम्हाला मिसिंग आहे, तर पहिल्या साईडच्या दोन ज्या संख्या आहेत आपण त्यांचा संबंध इस्टॅब्लिश करून पाहू. 20 आणि 20 किती होतात? 40. यांची बेरीज जर केली तर 20 20 किती झाले? 40. आणि 40 गुणीला 2 जर केले तर तुम्हाला काय भेटतं? पहिल्या ह्याच्यामध्ये 80 भेटलं आणि हे सॅटिस्फाईड पण होत आहे, म्हणजे उत्तर मॅच होत आहे. त्यानंतर 19 आणि 19 हे जर यांची जर बेरीज केली तर किती आली? 38. 38 गुणीला 2 जर केले तर 38 दुनी 76, म्हणजे हे पण काय होत आहे? हे पण सॅटिस्फाईड होत आहे. तर तिसरं जे आहे 29 अधिक 19 हे किती येईल? तर हे येणार आहे 48. तर 48 आलेलं आहे. आणि आता आपण प्रत्येक वेळेस काय केलेलं आहे तर हे पहिली आणि तिसरी यांची बेरीज केल्यानंतर जे बेरीज आलेली आहे त्याला 2ने गुणलेलं आहे. 48 गुणीला 2 किती येतात? 96. म्हणजे ऑप्शन क्रमांक ए हे का असणार आहे? तुमचं उत्तर असणार आहे. आपण इथे ज्यांना गरजवंतांसाठी फक्त 59 रुपयामध्ये यूट्यूबची मेंबरशिप घेऊन आलेलो आहे. जर कोणाला फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज हवे असतील तर ते व्हिडिओज तुम्हाला फक्त 59 रुपयामध्ये अवेलेबल आहेत. प्लस जे हे मेंबरशिप घेतील त्यांच्यासाठी एक टेलिग्रामवरती डाऊट ग्रुप आहे, त्यावरती जर तुम्हाला तुमचे काही डाऊट्स असतील तर ते तुम्ही मला पाठवू शकता, त्याचं व्हिडिओजद्वारे सोल्युशन देण्यात येईल. तर हा ग्रुप आहे, तो ग्रुप सर्वांसाठी फुकट आहे, पण 59 रुपयावाल्यांसाठी स्पेशल इथे व्हिडिओज अवेलेबल करून दिल्या जातील. गणितच @ganitच ganit1 असं टेलिग्रामवरती सर्च करा. हा असं सर्च केल्यानंतर तुम्हाला तो मॅथ्सचा ग्रुप भेटेल, म्हणजे गणिताचा ग्रुप भेटेल, त्याच्यावरती तुम्ही तुमचे डाऊट्स मला पाठवू शकता. धन्यवाद.